2023 ते 24 वर्ष हे लोकसभा निवडणुकीचे वर्ष होते. या वर्षात कापूस, सोयाबीन या पिकांना चांगला भाव मिळण्याची शेतकऱ्यांना अपेक्षा होती. पण शेतकऱ्यांच्या मालाला यंदा तूर वगळता इतर पिकांना कवडीमोल भाव हा मिळाला आहे. अगदी हमीभावाच्या आसपास किंवा त्यापेक्षाही कमी दर हा मिळाला आहे. त्यामुळे शेतकरी राजावर रडण्याची वेळ आता आली आहे. त्यात शेतकरी आता खरीप हंगामाच्या पेरणीच्या तयारीला लागले आहेत. शेतकऱ्यांच्या मालाला सरकार हमीभाव जाहीर करते तो अजूनही निश्चित झालेला नाही. त्यात यंदा अशी चर्चा होती की हमीभावात वाढ ही होणार आहे. नेमकं हमीभाव सरकार कधी जाहीर करणार, यंदा कोणत्या मालाच्या हमीभावात वाढ होणार याची सविस्तर माहिती पाहूया या व्हिडिओत. नमस्कार, मी प्रतीक्षा, ॲग्रीकोलामध्ये तुमचे स्वागत. शेतकऱ्यांसाठी महत्त्वाच्या असणाऱ्या अनेक पिकांचे अपडेट आम्ही नेहमी तुमच्यासाठी घेऊन येत असतो. हे मात्र नक्की आहे की तुम्हाला आमचा हा प्रयत्न आवडत आहे. नुकतेच चॅनलचे 1 लाख सबस्क्रायबर पूर्ण झाले आहेत आणि हे सगळं शक्य झालं ते म्हणजे तुमच्या पाठिंब्यामुळे. असंच पाठिंबा कायम देत राहा आणि हो, अजूनही चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच करा. वळूयात मूळ विषयाकडे. केंद्र सरकारकडून किमान आधारभूत किंमत अर्थात ज्याला आपण MSP म्हणतो ही वर्षातून दोनदा जाहीर केली जात असते. एकदा ही MSP रब्बी हंगामात जाहीर केली जाते तर दुसऱ्यांदा खरीप हंगामात. पण MSP ही हंगामाच्या आधी म्हणजेच रब्बी पिकाच्या पेरणीपूर्व किंवा खरीप पिकाच्या देखील पेरणीपूर्व जाहीर केली जाते. आता मान्सून हा 7 जून रोजी दाखल झाला आहे. जवळपास राज्यभरात लवकरच पेरणीयोग्य पावसाला सुरुवात होणार आहे. बऱ्याच शेतकऱ्यांनी जवळील पाणीसाठ्याच्या आधारे पेरणीस देखील सुरुवात केली आहे. दरवर्षी हमी भावाचा अंदाज पाहून शेतकरी शेतात कोणत्या पिकाची पेरणी करायची याची निवड करत असतात. परंतु पावसाला सुरुवात होऊनही सरकारने MSP ही जाहीर केलेली नाही. नुकतंच लोकसभा निवडणुकीचे निकाल 4 जून रोजी जाहीर झाले आणि 9 जून रोजी पंतप्रधान नरेंद्र मोदींनी तिसऱ्यांदा पंतप्रधान पदाची शपथ घेतली. यंदा केंद्र सरकार शेतकऱ्यांना भेट देऊ शकतं. 2024 ते 25 या वर्षात सरकार खरीप पिकांच्या MSP मध्ये वाढ करू शकतं अशी चर्चा सर्वत्र सुरू आहे. मिळालेल्या माहितीनुसार CACP ने MSP मध्ये वाढ करण्याबाबत सरकारला सूचना पाठवल्या आहेत. सरकारच्या मंत्रिमंडळात याबाबत निर्णय होऊ शकतो. खरीप पिकांच्या MSP मध्ये 5 ते 10% वाढ ही केली जाऊ शकते. आता प्रश्न हा आहे की यंदा कोणत्या पिकांच्या हमी भावात वाढ ही होऊ शकते तेही सांगते. खरीप पिकाच्या पेरणीचा हंगाम जून ते जुलै असा असतो. याआधी सरकार खरीप पिकांच्या MSP मध्ये वाढ करण्याची घोषणा करू शकते अशी सर्वत्र चर्चा आहे. MSP मध्ये वाढ होणार असून त्यात धानाचा MSP 5% वाढू शकतो तर तूर अर्थात अरहर डाळीचा MSP 8 ते 10% वाढवला जाऊ शकतो. तर महाराष्ट्रात तूर पेरणीत घट झाली आहे. येथील शेतकरी सोयाबीनची लागवड करतात. शेतकऱ्यांचा तुरीकडे कल कमी झाल्याने त्याचा पेराही मंदावला आहे. गेल्या 3 वर्षात सोयाबीनचे उत्पादन वाढले आहे, त्यामुळे यंदा MSP मध्ये काहीशी वाढ ही होऊ शकते. जर मागील हंगामातील म्हणजेच 2023 ते 24 चा विचार केला तर सरकारने धानाच्या MSP मध्ये 7% वाढ केली, तर ज्वारीच्या MSP मध्ये 7 ते 8% वाढ झाली. बाजरीच्या भावात 6% वाढ झाली आहे. मक्याच्या MSP मध्ये 6% वाढ करण्यात आली आहे. कापसाच्या MSP मध्ये 9 ते 10% वाढ करण्यात आली आहे. तर 2023 ते 24 मध्ये कडधान्य पिकांच्या MSP मध्येही वाढ झाली. तूरच्या MSP मध्ये 6% तर उडीद डाळीच्या MSP मध्ये 5% वाढ झाली आहे. तेलबिया पिकांच्या MSP मध्येही वाढ झाली आहे. भुईमुगाचा MSP 9% वाढला होता. सोयाबीनच्या MSP मध्ये 7% आणि सूर्यफूल बियांच्या MSP मध्ये 6% वाढ ही करण्यात आली होती. आता प्रश्न असा आहे की MSP कोण ठरवतं आणि MSP कधीपर्यंत जाहीर केली जाते? दरवर्षी केंद्रीय कृषी व शेतकरी कल्याण मंत्रालयाच्या वतीने खरीप पिकांची MSP जाहीर केली जात असते, ज्यात 14 खरीप पिकांचा समावेश आहे. Commission for Agriculture Cost and Prices म्हणजे CACP च्या आकडेवारीनुसार भारत सरकारचं कृषी मंत्रालय हमीभाव ठरवतं. CACP दरवर्षी प्रत्येक राज्यातील कृषी विद्यापीठांच्या कृषी अर्थशास्त्र व सांख्यिकी विभागाची मदत ही घेत असते. केंद्र सरकारची Cabinet Committee of Economic Affairs म्हणजे CACP च्या अहवालावर ठरवून MSP जाहीर करते. ही संपूर्ण प्रक्रिया जवळपास एप्रिल महिन्यापर्यंत होत असते. समजा या काळात MSP जाहीर झाल्यास शेतकऱ्यांना खरीप पिकांची निवड व नियोजन करण्यास किमान 1.5 ते 2 महिन्यांचा अवधी मिळतो. तरी देखील MSP जाहीर अजूनही झालेली नाही. दुसरीकडे शेतकऱ्यांना अपेक्षा आहे की यंदाच्या खरीप हंगामातील मालाला अपेक्षित असा हमीभाव मिळावा. बाकी याबाबतीत तुम्हाला काय वाटतं? यंदा मालाला अपेक्षित भाव मिळेल का? कमेंट करून नक्की कळवा. धन्यवाद.